आपल्याकडे रोप लावण्या, बी लावण्यासाठी एक पिशवी आणि बिया. कोणकोणत्या वनस्पतींच्या बिया आलेल्या आहेत? कडुनिंब, बहेडा, गुलाबी भावा, हिरडा, चिंच, मेडशिंग आणि कुसुम. आपल्याला काय दिले आहे तुम्हाला? बी दिली आहे आणि पिशवी दिलेली आहे. आपल्याला या पिशवीमध्ये काय करायचंय? घरी गेल्यानंतर यात छानपैकी माती भरायची आणि माती भरल्यानंतर आपलं एक बोट बरोबर तिथं जाईल आणि तिथं तुम्ही काय करणार आहे, ते बी लावणार आहात आणि त्याला रोज थोडं थोडं पाणी घालणार आहात. या पिशव्यांनाच काय दिलेत बघा, होल दिलेले आहे का? सांग, का होल दिलेले तिथं? बरोबर, आपण जे झाडांना, रोपाला पाणी घालणार आहोत तर ते पाण्याचा निचरा होण्यासाठी. हे रोप आपल्याला वर्षभर जपून जपायचं आहे, त्याला पाणी घालायचंय. आणि ही रोपं तयार झाल्यानंतर देवराई प्रकल्पातले जे आपले प्रमुख आहेत सयाजी शिंदे सर, ते काय करणार आहेत? आपल्याकडून ही रोपं घेऊन जाणार आहेत आणि त्यांना जिथं जिथं ही झाडं लावायची तिथं ते झाडं लावून या रोपांची काय करणार आहे? जोपासना करणार आहे. आपलं रोप लावल्यानंतर समजा काही दिवसांनी ते कोंब आलाच नाही किंवा ते रोप आलंच नाही, तर मग आपण काय करायचंय? तर आपल्याकडे असलेलं जांभूळ, चिंच, बेल यासारखी आपण बिया आणून आपण आपलं रोप तयार करायचं आहे. आपल्या शाळेमध्ये 562 विद्यार्थी आहेत, तर आपल्या शाळेतून त्यांना 562 रोपं या प्रकल्पासाठी जाणार आहे. यासाठी आपल्या Rayat शिक्षण संस्थेचे माननीय चेअरमन चंद्रकांत दळवी साहेब, सचिव साहेब आणि आपले विभागीय अधिकारी या सगळ्यांनी काय केलेले, या प्रकल्पामध्ये सहभाग घेतलेला आहे. आणि आपल्या Rayat शिक्षण संस्थेमार्फत प्रत्येक शाखेतून ही रोपं देवराई प्रकल्पाला जाणार आहोत. आणि आपल्याला आपण शाळेने पण ठरवलं होतं की माझा वाढदिवस आणि माझं एक रोप, त्या निमित्ताने सुद्धा हा आपला प्रकल्प शाळेमधून छान पद्धतीनं साजरा होणार आहे. आणि त्याचबरोबर शासनाचा उपक्रम होता मा आपली आई आणि आपल्या आईचं, आईसाठीचं पण एक रोप, पेड़ माँ के नाम. काय उपक्रम होता? एक पेड़ माँ के नाम. या सगळ्यासाठी आपल्याला हा प्रकल्प खूप उपयुक्त होणार आहे. आपण बी रुजवून आपलं रोप तयार करायचं आहे, त्याची काळजी घ्यायची आहे आणि ते रोप तयार झाल्यानंतर, छान मोठं झाल्यानंतर आपल्याकडे त्यांचे सदस्य लोक येतील, आपण ती रोपं त्यांना देणार आहोत. सगळ्यांना या सूचना समजल्या? तर आपण आता या पिशवीचं आणि बीचं काय करूया? वाटप करूया सगळ्यांनी. आणि हा क्रमाने प्रत्येकाने इथे फोटो काढून ठेवायचे. आज तुमचा काय आहे? प्रकल्प आहे.
कोंब आलं, छोटं रोप तयार झालं, त्याची उंची वाढली, परत त्याची उंची वाढली. त्याचे क्रमाने आपण आपल्या मोबाईलमध्ये काय करायचे? फोटो काढून ठेवायचे आणि त्याचा प्रकल्प आपण तयार करायचा आहे. तर सर्वांना आपण एक गोष्ट देऊया. म्हणा, झाडे लावा झाडे, झाडे लावा झाडे, झाडे लावा झाडे. Very good. एक मूल एक झाड. Very good. आता मॅडम तुम्हाला प्रतिज्ञा घेतील आणि सर्व तुम्हाला काय देतील? साहित्य वाटप करतील.
करते की Rayat shikshan sansthan व सह्याद्री देवराई सामाजिक संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने वृक्ष निर्मिती व लागवड प्रकल्प
वृक्ष निर्मिती व लागवड प्रकल्प
यामध्ये मी सहभागी होईन.
यामध्ये मी सहभागी होईन.
वृक्ष निर्मिती करून
वृक्ष निर्मिती करून
वृक्ष लागवड करेन
वृक्ष लागवड करेन व त्याची
व त्याची योग्य पद्धतीने जोपासना करेन.
योग्य पद्धतीने जोपासना करेन.